पटापट लक्ष द्या. तीन अलंकार जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा मला सांगतात. पहिला आहे दया, दुसरी आहे क्षमा आणि तिसरी आहे शांती. अलंकार कुणा कुणाकडे होते तर ऐका. दया होती जगद्गुरु तुकोबारायांकडे, क्षमा होती विश्व माऊली ज्ञानोबारायांकडे आणि शांती होती पैठणच्या नाथबाबांकडे. ऐका, दया जगद्गुरु तुकोबारायांकडे होती. सांगून जाईल की जयांगी मोठेपणा तया यातना कठीण, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. जो त्रास जगद्गुरु तुकोबारायांना झाला तो आजच्या कलियुगामध्ये तुम्हा आम्हाला नाही, जो संतांनी सहन केला. समाजामध्ये जर मोठेपणा आपल्याला प्राप्त झाला तर यातना सहन कराव्या लागतात. घरामधला जर कर्ता व्यक्ती असला ताई मावशी तर संपूर्ण घराची जबाबदारी त्याला सांभाळावी लागते. सुखाची दुःखाची झालर डोक्यामध्ये बाळगावी लागते ताई. मोठेपणा मिळणं त्या ठिकाणी फुकट नाही. संत म्हणतात की तुका म्हणे व्हावे लहान होऊनी लहान, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. ऐका, ज्या वेळेला जगद्गुरु तुकोबारायांची कीर्ती संपूर्ण जगात पसरली त्यावेळेला संपूर्ण देहूगाव जगद्गुरु तुकोबारायांचा पाया पडत होता. ऐका, आणि जगद्गुरु तुकोबारायांचं संपूर्ण देहूगाव पाय पाया पडत होतं, पण त्या काळी लोकांना सहन होत नव्हतं. सांगून जाईल, आपल्या घरामधल्या जर एखाद्या व्यक्तीची प्रगती होत असली तर आपल्याच घरातल्या लोकांना सहन होत नाही. प्रत्येक कीर्तनामध्ये सांगेल आणि याच्याही पुढे सांगून जाईल, घर के चिरागोने घर को आग लगानी. आग लावणारे आपलेच असतात, बाहेरचे नसतात. खरं आहे ना? एखाद्याने जर ध्येयाचं शिखर गाठू म्हटलं तर त्याचे पाय वडणारे आपलेच असतात. तसंच तुकोबारायांच्या जीवनामध्ये घडलं. तुकोबारायांची कीर्ती जगात पसरली, पण त्या काळी मंबाजी बुवाला सहन होत नव्हती. त्या मंबाजी बुवाने जगद्गुरु तुकोबारायांविषयी डाव रचायचा प्रयत्न केला. असा काहीतरी डाव रचावा लागेल दादा, जे गाव याचं पाया पडतं त्या गावाने माझ्या पाया पडलं पाहिजे. आणि डाव त्या ठिकाणी रचला ताई. ज्या वेळेला तुकोबाराय शेतामध्ये चालले होते काका, आणि तुकोबारायांच्या सासऱ्याने तुकोबारायांना म्हैस दिली होती. त्या म्हशीला घेऊन तुकोबाराय शेतात चालले होते. पण मला एक उत्तर द्या, आपली भानगड ही फक्त माणसांना माहिती असते, मुक्या जनावराला कळतं का आपलं कुणाशी वैर आहे? नाही, त्या मुक्या जनावराला काही कळत नाही. पण ती मुका जनावर, ती म्हैस फक्त मंबाजी बुवाच्या शेताला शेताच्या बांधाला उभी होती आणि त्या ठिकाणी मंबाजी बुवाचं लक्ष गेलं, कारण त्याला डाव रचायचा होता. भानगडी करायचं म्हटलं तर कोणतं कारण लागत नाही, अंगावर येतच असतात.
त्या ठिकाणी मंबाजी बुवाचं लक्ष गेलं आणि मंबाजी बुवाने आवाज दिला, ओ तुकोबा, तुझी म्हैस माझ्या शेताच्या बांधावर उभीच कशी? बोलून मन भरलं नाही ताई. बोराटीची काठी घेतली आणि तुकोबरायांना मारणं चालू केलं. दादा एवढं मारलं, एवढं मारलं, ज्या ठिकाणी काडी मारावी तो काटा ज्या ठिकाणी टुचावा त्या ठिकून रक्ताची धार त्या ठिकाणी निघावी. तुकोबरायांनी मंबाजी बुवाला हात जोडले. जसे हात जोडले तसे मंबाजी बुवानी तुकोबरायांना मारणं बंद केलं दादा. आणि तुकोबरायांना वाटलं, अरे अशा अवस्थेमध्ये जर मी घरी गेलो आणि प्रकार माझ्या जिजेला जर कळाला तर ती या मंबाजीची खैर सोडणार नाही. तुकोबरायांनी घरी विषय न जाऊ देता इंद्रायणीच्या डोहामध्ये स्नान केलं, स्वतःचे कपडे धुतले आणि कपडे वाळल्याच्या नंतर घरी निघाले. ऐका, घरी निघाल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबरायांचा नियम होता की त्या ठिकाणी संध्याकाळी मंदिरामध्ये जावं आणि कीर्तन करावं. तुकोबाराय घरी निघाले, देवळात गेले, गळ्यामध्ये विणा टाकला, कीर्तनाला सुरुवात केली. नेहमीचे टाळकरी माळकरी सगळे होते, पण नेहमीचा कीर्तन ऐकणारा माझा मंबाजी का दिसत नाही म्हणून टाळकरींना आणि लोकांना विचारपूस केली. दादा ऐका, ज्या व्यक्तीने दुपारी मारलं त्याची विचारपूस तुकोबाराय करतायत. किती दया आहे अंतकरणामध्ये. लोकांनी सांगितलं, तुकोबाराय आज मंबाजी बुवा आले नाही. लगेच तुकोबारायांना कळालं, अरे बोराटीच्या काठीनं यानं मला मारलं, ते काटे याच्या हातात घुसले असतील, याला ताप आला असेल, अंग दुखत असेल, जरा याची विचारपूस करून यायची. आणि मला सांगा दादा, विचारपूस करायला तुकोबाराय खाली हाताने गेले नाही बरं. हातात वाटी घेतली, वाटीमध्ये हळद टाकली, तेल टाकलं, लेप गरम केला आणि मंबाजी बुवाच्या अंगाला लावण्याकरता निघाले. मंबाजी बुवाच्या घराकडे त्या दिशेने त्या ठिकाणी तुकोबाराय वळाले आणि घराजवळ गेले आणि दरवाजा ठोकला. आहे का कुणी घरात? मंबाजी बुवा ताडकन उठला आणि पत्नीला सांगू लागला, अगं या तुक्याने मला मारण्याकरता पंधरा वीस माणसं पाठवले असतील. कपटाच्या मनात कपट. मंबाजी बुवाने सांगितलं, खबरदार कधी दरवाजा उघडा, खिडकी उघडून बघ किती लोक मला मारायला आलेत. मंबाजी बुवाच्या पत्नीने खिडकी उघडली, पाहते तर काय, पंधरा वीस माणसं नाही, एकटे तुकोबाराय होते. पतीला सांगितलं, धनी एकटे तुकोबाराय आहे तो, माणसं बाकी कोणी नाही. म्हणे मग बघ त्यांना काठी आणली असेल मला मारायला. अहो त्यांच्या हातात काठी नाही, फक्त वाटी आहे वाटी, आणि येऊ द्या ना त्यांना घरात. दरवाजा उघडला, तुकोबाराय आतमध्ये प्रवेश केला आणि मंबाजी बुवाच्या खाटीजवळ गेले. मंबाजी बुवाला सांगितलं, मंबाजी बोराटीच्या काठीनं दुपारी मला मारलं ना, त्या काट्याने तुम्हाला ताप आला आहे, तुमचं अंग दुखतंय, पण काळजी करू नका, मी तुमच्या अंगाला हा लेप लावतो आणि तुमच्या अंगाची मालिश करतो. लेप घेतला, अंगाला लावायला सुरुवात केली, अंग दाबलं, अंग दाबता दाबता मंबाजी बुवा ताडकन उठले आणि तुकोबारायांना शरण गेले. तुकोबा, या पाप्याकडनं घोर अपराध झाला, याला अशी काहीतरी शिक्षा द्या की मरेपर्यंत हा जीव ती शिक्षा त्या ठिकाणी भोगायला तयार आहे. मंबाजी बुवाने सांगितलं, शिक्षा मला द्या. तुकोबाराय बोलले, तुला शिक्षा पाहिजे ना, मग एक काम कर ना बाबा, माझ्या सोबत चाल आणि माझ्या कीर्तनात पुढे बस, तुझ्याशिवाय मला कीर्तन करणं जमत नाही, हीच तुझ्या जीवनातली सर्वात मोठी शिक्षा आहे.
वचक नसे तर प्रमाण, दया अंतरात वसे, दुजेपणा तेथे नसे. एवढी दया त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांकडे होती. दुसरा अलंकार त्या ठिकाणी बघू, शांती. शांती पैठणच्या नाथबाबांकडे होती. यवन नावाच्या मुस्लिमाने एकशे आठ वेळा नाथबाबांच्या अंगावर थुंकावं. ज्या ज्या वेळेला त्या ठिकाणी तुकोबा त्या ठिकाणी शांत ब्रह्मनाथ बाबा त्या ठिकाणी गोदावरीमध्ये स्नान करण्याकरता जर उतरले आणि वरती तीरावर जर आले ना, तर यवन नावाच्या मुस्लिमाने पान खाऊन नाथबाबांच्या अंगावर थुंकावं. पुन्हा नाथबाबांनी गोदावरीचं स्नान करावं, पुन्हा त्याने थुंकावं. एकशे आठ वेळा त्या ठिकाणी शांती ब्रह्मनाथ बाबांच्या अंगावर थुंकला, तरी नाथबाबांनी त्याला प्रसाद दिला.
यवनांग
यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. शांती त्या ठिकाणी नाथबाबांकडे होती. शेवटचा अलंकार महत्वपूर्ण आहे. क्षमा विश्वमाऊली ज्ञानोबारायांकडे होती. आहे का? आदिशक्ती मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्तीनाथ दादा आणि ज्ञानोबाराय चारही लेकरं होती. ज्या वेळेला ही चारही लेकरं लहान होती त्यावेळेला आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं दादा, पण आळंदीवासियांनी यांना जगू दिलं नाही. संन्यासाची कार्टी, अनाथाची कार्टी, अपशब्द त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना आदिशक्ती मुक्ताईला सोपान दादाला वापरू लागले. सोपान काकाने आळंदी जगू देत नव्हती. ज्ञानोबारायाने मुक्ताबाईने निश्चय केला की आपण आता सिद्ध बेटामध्ये जाऊन राहावं, हा पर्याय आपल्यासाठी चांगला आहे. ज्ञानोबाराय सगळे गेले, सिद्ध बेटामध्ये राहू लागले. आणि जर यदा कदाचित आळंदीमध्ये जर आले तर आळंदीची लोक त्यांना पाय ठेवू देत नव्हते, कारण का आळंदी बाटेल. इंद्रायणीमध्ये जर स्नान करण्याकरता उतरले तर इंद्रायणीमध्ये स्नान करू देत नव्हते, कारण का इंद्रायणी अपवित्र होईल, इंद्रायणी बाटेल म्हणत होते. भिक्षा घेण्याकरता आले तर सोन्यासारख्या मुखामध्ये कोणी घास भरवत नव्हतं. आणि आता जर आपण आळंदीचं वैभव बघितलं, लाईव्ह आहे, जाऊन बघा, आहे तोपर्यंत ज्या व्यक्तीची किंमत कळत नाही आणि मेल्यावर उपयोग काय. जोपर्यंत व्यक्ती आपल्यामध्ये जिवंत आहे त्याला घोटभर पाणी आणि घासभर अन्नाचा कण द्या, मेल्यावर संपूर्ण गावाला बुंदी देण्यापेक्षा फायदा नाही आहे. तोपर्यंत त्या जीवाला तृप्त करा. ज्ञानोबाराय जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत आळंदीवासियांना किंमत कळाली नाही. आणि आता जर आपण बघितलं तर चांदीची बकेट, चांदीचं पंचपात्र, चांदीचा पेला हे वैभव आज आहे. आणि माऊलीच्या दर्शनाकरता छत्तीस छत्तीस तास आपण लाईनीमध्ये उभे राहतो. ज्याला नाही जमलं तो कळसाचं दर्शन घेतो, ज्याला नाही जमलं तो इंद्रायणीचं स्नान करतो. का त्या प्रवाहाने माऊली मला भेट देतील. एवढा त्रास आळंदीवासियांनी दिला. एक दिवस माऊली त्या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाई लहान होती आणि मुक्ताबाईला भूक लागली, भिक्षा घेण्याकरता आळंदीमध्ये आले. भिक्षाम देही भिक्षाम देही, ऐका माऊली भिक्षाम देही भिक्षाम देही आवाज देऊ लागले. एका मावशीचं अंतकरण फार कोमल होतं ताई. ती माऊली बाहेर आली आणि विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या जोडीमध्ये भिक्षा दिली आणि माऊलींना सांगितलं, माऊली आहात ना तुम्ही निघून जा बरं, जर माझे मालक माझे पती जर आले तुम्हाला ही भिक्षा घेऊ देणार नाही, माऊली तुम्ही जा ना.
माऊलीची बाई सिद्ध बेटाकडे जाण्याकरता वळाले, पण तोवर विसोबा खेचर माऊलीला येऊन आडवे झाले. नको ते शब्द माऊलीला बोलू लागले. संन्यासाची कार्टी, अनाथाची कार्टी, आळंदी वाटवायला आलास का? खबरदार कधी या आळंदीमध्ये तू पुनश्च दिसला तर तुझं तंगड तोडून ठेवीन. बोलून मन भरलं नाही. ब-, झोळीमध्ये जी भिक्षा होती तिच्यामध्ये सुद्धा माती कालवण्याचं वाईट कृत्य त्या ठिकाणी विसोबा खेचरने केलं. हा जीव काय म्हटला असेल. माऊली स्वतः सिद्ध बेटामध्ये गेल्या, जोडी बाहेर फेकली, ताटीमध्ये बंद केलं, ताटीमधून बाहेर यायला तयार नाही. मुक्ताई उपदेश करते, दादा जीभ दाताने चाविली, कोणी बत्तीशी पाडली. दादा स्वतःची जीभ स्वतःच्या दाताने चावायची असते का? हे जग खऱ्यालाही जगू देत नाही, खोट्यालाही जगू देत नाही. खोटं आहे का दादा? घोड्यावर बसू देत नाही, पायी चालू देत नाही. आम्हाला सुद्धा तसेच करतात. एका दिवशी जर घरीच राहून गेलो, आज वा का नाही होता का ताई? आज तायानी वाटतं महाराज तुम्हाला. जर आपल्याला एवढा त्रास तर त्या कालीन संतांना किती त्रास झाला असेल. माऊलींना एवढा त्रास, मुक्ताईने सांगितलं, दादा या जगाच्या नादी लागू नको, बाहेर ये ना दादा, आमच्या करता तरी बाहेर ये. मुक्ताई उपदेश करते आणि मुक्ताई उपदेश करते आणि मुक्ताईने ताटीचे अभंग विश्वमाऊली ज्ञानोबारायांसाठी वापरले. ऐका, अं, तुम्ही तारणी विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. ज्ञानदादाला केला. मुक्ताई नऊच वर्षाच्या होत्या, वयाने लहान पण बुद्धीने महान होता. ज्ञानोबारायांना उपदेश केला. ज्ञानोबाराय ताटीच्या बाहेर आले, सांगून जाईल. जर मुक्ताईने ज्ञानोबारायांना उपदेश केला नसता, ज्ञानोबाराय ताटीच्या बाहेर आले नसते, योग निद्रेत चालले गेले असते. आणि जर योग निद्रेत गेले असते तर या जगाला ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ, अमृतासारखा अमृतानुभव, चांगदेवासारखी चांगदेव पासष्टी आणि हरिपाठासारखा पवित्र ग्रंथ या जगाला मिळाला नसता. उपकार जर कोणाचे असतील तर फक्त आदिशक्ती मुक्ताबाईचे.
वा.
म्हणून तीनही अलंकार संत तुकोबाराय आपल्याला सांगतात की तुम्ही अंगी बाळगा, सर्व सुखल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डुलत असो.
सर्व.
एवढा आनंद परमार्थामध्ये आहे तो कुठेच नाही.